आता लक्ष द्या, मराठी व्याकरणमध्ये वर्णविचार नावाचा चॅप्टर पाहत असताना त्यामध्ये आपण सर्वप्रथम <clears throat> व्यंजन म्हणजे काय, संयुक्त व्यंजन म्हणजे काय, द्वित म्हणजे काय आणि जोडाक्षर म्हणजे काय या गोष्टीकडे फोकस केला आहे. आता व्यंजन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ज्या वर्णाचा पाय मोडलेला असतो, ज्या वर्णांना आपला उच्चार पूर्ण करण्यासाठी स्वरांची मदत घ्यावी लागते, म्हणजे दुसऱ्या वर्णावर डिपेंड राहावं लागतं, त्याला आपण व्यंजन असं म्हणतो. संयुक्त व्यंजन म्हणजे दोन व्यंजनाच्या एकत्रीकरणाला संयुक्त व्यंजन असं म्हणतो. आणि द्वित या शब्दाचा अर्थ होतो की एकाच जातीतलं व्यंजन दोन वेळा जोडलं गेलं असेल तर त्या संयुक्त व्यंजनाला द्वित असे म्हणतात. <clears throat> त्याच्यानंतर आपण एक गोष्ट बघितली की दोन व्यंजनामध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यंजन एकत्र येऊन त्यात शेवटी स्वर मिसळला तर काय तयार होते? जोडाक्षर तयार होते. आज आपण पाहू स्वर म्हणजे काय. आता पाहू स्वर म्हणजे काय. स्वर म्हणजे काय? ठीक आहे, पहा आता स्वर म्हणजे काय, स्वर कशाला म्हणतात? पहा, स्वर हा शब्द स्वरू या धातूपासून बनला आहे. या धातूपासून बनला, या धातूपासून बनला आहे, या धातूपासून बनला आहे, या धातूपासून बनला आहे. पहा, आणि स्वरूचा अर्थ काय होतो माहिती आहे का? उच्चार करणे. काय होतो? उच्चार करणे. स्वरूचा अर्थ होतो उच्चार करणे, बोलणे, उच्चार करणे. ठीक आहे. आता पहा, स्वरांना अच ध्वनी म्हणतात. कोणते ध्वनी? अच ध्वनी म्हणतात, अच ध्वनी म्हणतात. दुसरी गोष्ट, आता स्वराची व्याख्या कशी करतात की ज्या ज्या वर्णांना आपला आपला उच्चार पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या दुसऱ्या कोणत्याच कोणत्याच वर्णाची मदत घ्यावी लागत नाही, घ्यावी लागत नाही, त्यांना स्वर म्हणतात, स्वर म्हणतात. दुसरी गोष्ट बघा, स्वराचा उच्चार सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसा होतो? सारखा होतो, सारखा होतो. दुसरी गोष्ट बघा, आता स्वर उच्चारत असताना त्याला जास्त जास्त काय लागत नाही? ताकद लागत नाही, लागत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, स्वराचा उच्चार करताना आपले तोंड पसरलेल्या अवस्थेत असते, पसरलेल्या अवस्थेत असते, पसरलेल्या अवस्थेत असते, म्हणून त्याला त्याला विवृत म्हणतात, विवृत म्हणतात. आता लक्ष द्या, पहा आपण स्वर ही कन्सेप्टच क्लिअर करणार आहोत, ठीक आहे. पहा मराठीमध्ये स्वर हा शब्द स्वरू या धातूपासून तयार झाला. स्वरू या धातूचा अर्थ होतो उच्चार करणे आणि स्वरांनाच अच ध्वनी असे म्हणतात. ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या कोणत्याच वर्णाची मदत घ्यावी लागत नाही, अशा पूर्ण उच्चाराच्या वर्णांना स्वर असे म्हणतात. दुसरी गोष्ट, स्वरांचा उच्चार करत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसा होतो, सारखा होतो. व्यंजनाचा उच्चार करताना तसं होतंय का? नाही. पहा जर व्यंजनाचा उच्चार केला तुम्ही क म्हणले तर क म्हणल्यानंतर शेवटी अ येते. पण स्वराचा जर उच्चार केला तुम्ही जर म्हणले अ तर मरोस्वर अच येते, दुसरा स्वर येते का पुढं? नाही. म्हणून त्याला स्वर असे म्हणतात. दुसरी गोष्ट की स्वर उच्चारत असताना आपलं तोंड पसरलेल्या अवस्थेत असते. पहा अ, आ, इ, ई, उ, उ, ऐ, I, O, औ असं होते की नाही? पण व्यंजनाचा उच्चार करताना तसं होते का? नाही. मग पसरलेल्या अवस्थेत जर तोंड असेल तर त्याला विवृत असे म्हणतात आणि संकुचित अवस्थेत असेल तर त्याला संवर्त असे म्हणतात. म्हणून व्यंजन ही संवर्त ध्वनी आहेत तर स्वर ही विवर्त ध्वनी आहेत, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. सो पुन्हा दुसरी गोष्ट बघा, आता स्वरांचा उच्चार करत असताना ती अलगद बाहेर पडतात. कशी पडतात? अलगद, त्याला कोणत्याच प्रकारची ताकद लागत नाही. पहा समजा उदाहरणार्थ तुम्ही बिमार पडले, आपल्या घरात आजी असते, ती कधी अशी कन्हती की नाही? कन्हती आजी, म्हातारे माणसं कन्हतात बघा, असं करतात की नाही? ते क असं म्हणतात का? क क असं म्हणतात का? कधी नाही. समजा तुम्हाला डॉक्टरने इंजेक्शन दिलं, आता इंजेक्शन दिल्यानंतर तुम्ही असं म्हणता कधी क ख ग ग ग असं कधीच म्हणत नाही. काय म्हणता? आ किंवा आई. आता आई का म्हणतात माहिती आहे ना? आई दोन्ही स्वर कसे? स्वरच आहेत. आई हा शब्द दोन्हीही स्वर आहेत आणि दोन्ही स्वर असून ती दीर्घ स्वर आहेत. कसे आहेत? दीर्घ स्वर आहेत. म्हणून माईचा मर्तबा सगळ्यात मोठा असतो, कारण की आई, आ हा दीर्घ स्वर आहे आणि ई सुद्धा दीर्घ स्वर आहे. आई शब्दात व्यंजनाला अजिबात थारा नाही. म्हणून बघा तुम्ही स्वर अलगद बाहेर पडतात. तुम्हाला कोणी बुक्का मारला तर तुम्ही काय करता? अ किंवा उ असं बुक्का मारल्यावर म्हणता का ख असं कोणी म्हणते का? नाही म्हणत. म्हणजे व्यंजनाचा उच्चार बाहेर येतो का आपल्या? नाही. बाहेर काय येतात? स्वर येतात. हे फार महत्वाचे आहे. म्हणून आता मराठीमध्ये एकूण स्वराची संख्या किती आहे? 14. बरोबर आहे. इंग्रजीतून मराठीत 2 स्वर आले, अ, अ अशी दोन स्वर आली. ती इंग्रजीतून मराठीत आलेली आहे की नाही? ती कशानंतर आली ती चार्टमध्ये आपण पाहणार आहोत की पहा, आता तुम्हाला जर बघितलं हे ऐ, याला वाचतात कसं माहितीये का बरोबर? ऐ कसं वाचतात? ऐ. आणि याच्यानंतर आलं आय. काय आलं? आय. त्याच्यानंतर आहे आय, याला असं वाचतात बाबा आय. त्याच्यानंतर आलं अ, याला असं वाचतात अ. त्याच्यानंतर आलं आव, इंग्रजी स्वर आला. आणि त्याच्यानंतर एक संयुक्त स्वर आला, त्याच्यानंतर एक संयुक्त स्वर आला तो म्हणजे आव. कोणता आला? आव. म्हणून याला आपण काय म्हणत असतो? स्वर असे म्हणत असतो. ते कर. ठीक आहे, लिहून घ्या एवढं.